हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर आम्ही आज सगळे अशा मैत्रिणी जमलेलो आहोत आ, माझ्या एका मैत्रिणीकडे. तर कशासाठी जमलो ते मी तुम्हाला सांगते लवकरच. आणि आम्ही बघतोय आता बाकीच्या मैत्रिणीची ती आली आहे, त्यांची रिक्षा, त्यांना घर सापडत नव्हतं आणि आता आम्ही सगळ्या एकत्र आलो आहोत. तर आम्हाला जायचं आहे एका कार्यक्रमासाठी. तर तो कार्यक्रम म्हणजे आम्हाला आमचा डान्स आहे तिथे. तर त्या डान्ससाठी अचानक तिथल्या कार्यक्रमाच्या लेडीजचा आम्हाला कॉल आला की तुम्ही तुमचा पूर्ण ग्रुप आमच्या याच्यात डान्ससाठी या म्हणून. आणि आम्हाला आदल्या दिवशी पाच वाजता कॉल आला आणि आम्ही दुसऱ्या दिवशी संध्या चार वाजता हा कार्यक्रम होता. आणि एवढ्या कमी टायमात आम्ही कुठलाच डान्स बसवलेला नव्हता, पण मग काय करणार, तर आम्ही दुसऱ्या दिवशी पटापट सगळं आवरलं आणि गेलो मैत्रिणीकडे. आम्हाला फक्त एकच तास मिळाला डान्सच्या प्रॅक्टिससाठी आणि आम्ही सादर करणार आहोत कानबाईचा डान्स. तर मग आता काय करावं ते समजत नव्हतं की कोणता डान्स कसा करायचा, कारण एकदम अचानक करायचं कुठली गोष्ट म्हटली की काही सुचत नाही. तर मग माझी मुलगी अर्थातच ती कोरिओग्राफर आहे हे तुम्हाला माहितीच आहे. तिला म्हटलं आम्हाला एक दोन अगदी सोप्या सोप्या स्टेप सांग की जेणेकरून आम्हाला पटकन करता येईल. आणि एका तासात करायचं म्हटलं म्हणजे थोडं टेन्शनच असतं, कारण कुठलाही डान्स निदान कमीत कमी दोन तीन दिवस तरी प्रॅक्टिसला हवं असतं आणि आम्हाला प्रॅक्टिस नव्हतीच करायची, आम्हाला डायरेक्ट ऑन the spot सारखंच असंच काही होतं. तर मग आम्ही त्याच्यासाठी थोडी प्रॅक्टिस केली ड्रेस घालून. आणि त्याच्यानंतर आम्ही जवळजवळ तिच्याकडे दीड वाजता जमलो आणि बाकीच्या मैत्रिणी येते जवळजवळ दोन वाजले होते, दोन ते तीन या दरम्यान आम्ही थोडीशी प्रॅक्टिस केली. मग नंतर चेंज केलं, मेकअप वगैरे केला, कारण आम्हाला कार्यक्रमाला लेट होत होतं, चारचा कार्यक्रम होता. आणि मेकअप वगैरे तिच्याचकडे केला, मैत्रिणीकडे. हीच आहे ती मैत्रीण जिच्या घरी आम्ही जमलेलो आहोत. तर हिच्याचकडे आम्ही जमलेलो आहोत सगळ्याजणी. डान्स तर आम्ही थोडासा केला, पण वाटत होतं की जमेल की नाही, कारण प्रॅक्टिस नव्हतीच. फक्त थोडंसं आम्हाला कुठे उभं राहायचं, काय करायचं आणि कसं यायचं एवढं थोडंफार होतं. आणि ऐनवेळेस जर आमच्या सगळ्यांच्या स्टेप थोड्या मागे पुढे झाल्या तर कसं होईल याचं भीती वाटत होती. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं चला आपण ड्रेसवर एक वेळेस करून बघितलं, आता आपल्या कॉस्च्युममध्ये आपण छान असं करून बघूया. तर सगळ्या तयार झाल्या, तर त्या म्हटलं ठीक आहे म्हणे. मग आम्ही लगेच सगळ्याजणी सगळ्यांचा मेकअप झाल्यानंतर आम्ही सगळे एकत्र आलो आणि परत एक डान्सचे परत ती स्टेप करून बघितली की आपल्याला ह्या ड्रेसमध्ये जमतंय की नाही म्हणून.
हॅलो हॅलो सुरेखाताई, झाला का रेडी?
तर सगळ्याजणी अगदी रेडी आहेत की चला चला असं चाललेलं आहे, पण म्हटलं आपण एक स्टेप करूनच बघूया.
कोण कोण झालंय? चला मग.
डायरेक्ट अंगठा दाखवला.
बसावं लागेल आपल्याला, तिथं बसायला जागा नाही आहे. निशा बसून
बा, चला चल ग दीदी. ताई कळस क- कानबाई घ्या ना डायरेक्ट. कानबाईला सजवायची आपल्याला.
याला नको लावू तू.
तुम्ही बाकी, आम्ही सगळ्यांनी व्हिडिओ केला.
हा बाई, हा, मी पण नाही होती बरं का.
चल चल, ये ये ये.
हा ना.
हाय, व्हिडिओ व्हिडिओ.
चला चला.
Kanbai. आणि मग नंतर आम्ही सगळ्यांनी थोडंसं करून बघितला डान्स की आपल्याला साडीमध्ये जमतं आहे की नाही म्हणून. तर अगदी छान असा डान्स जमला. तर आम्ही सगळ्या ज्या मैत्रिणी आहोत, आम्ही नाटकामध्ये वगैरे कुठेही कार्यक्रम असला तर सगळ्या एकत्र असं येतच असतो आणि कुठल्याही कार्यक्रमामध्ये सहभाग घेतो. एवढंच नाही की आम्ही सगळं कार्यक्रमापुरते एकत्र येतो असंही नाही, तर आम्ही सगळ्या मैत्रिणी ज्या आहेत प्रत्येकाच्या सुखात दुःखात अडीअडचणीत प्रत्येकीला साथ द्यायला लगेच तयारच असतो. तर आमची फक्त मैत्री कार्यक्रमापुरती आहे अशी नाही, अशी आमची भरपूर अशी स्ट्रॉंग मैत्री आहे की आम्ही कोणाच्या घरी काही अडीअडचण असली तरी आम्ही एकमेकींना साथ द्यायला लगेच तयार असतो. आता बऱ्याच वेळेस मला भरपूर काही अडचणी आल्या तर माझ्या सगळ्या मैत्रिणी प्रत्येक ठिकाणी हजरच होत्या. माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्या मला साथ द्यायला तयार असतात. अशी ही आमची खूप अशी घट्ट मैत्री आहे आणि आम्ही प्रत्येक कार्यक्रमात नेहमी असा भाग घेतच असतो. तर आमचा डान्स असा खूप छान असा झाला होता, बसला होता. अर्थात एका तासामध्ये बऱ्याच म मिस्टेक होत होते आमच्याकडून, कारण काही स्टेप याच्यानंतर हीच आहे का हे लक्षात येत नव्हतं. पण तरीही एका तासात इतक्या छान असं कवर केलं सगळ्या मैत्रिणींनी. खरंच खूप छान असं डान्स झाला आमचा. तर प्रॅक्टिस वगैरे खूप छान झाली. वाजलेले होते पावणे चार आणि आम्हाला कार्यक्रमाच्या ठिकाणी पोचायला जवळजवळ दहा ते पंधरा मिनिट लागणार होते. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं चला आता भरपूर असा वेळ झाला, छान अशी प्रॅक्टिसही झालेली आहे, बघू आता आपला किती नंबर लागतो किंवा किती वाजेपर्यंत कार्यक्रम चालणार आहे. कारण भरपूर असे कार्यक्रम होते, लेडीजचाच कार्य होते, सगळे लेडीजचेच प्रोग्राम असल्यामुळे. आणि मग त्याच्यानंतर एवढा सगळ्या कार्यक्रमानंतर आपला नंबर कितवा आहे हे माहीत नव्हतं, कारण आम्हाला अचानक असा कॉल आलेला होता त्यांचा. तर जवळजवळ चारला पाच दहा कमी असताना आम्ही निघालो सगळ्याजणी मैत्रिणीच्याच गाडीमधून. सगळ्या जेव्हा एकत्र येतो आम्ही, आमच्या गप्पा खूपच रंगलेल्या असतात. खूप म्हणजे खूपच. कोणाच्या घरातल्या गप्पा, कोणाच्या बाहेरच्या गप्पा, कोणाच्या मेकअपच्या, ज्वेलरीच्या, ह्या त्या लेडीज म्हटलं म्हणजे की गप्पा अगदी उधाणच आलेला असतो आमच्या गप्पांना. आणि मजाक मस्ती अशी करत करत आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी चाललो होतो. अर्थात त्याच्याशिवाय तर काही मज्जाच नसते ना, आणि अगदी गप्प गप्प कसं राहणार.
आणि एकत्र मैत्रिणी कशासाठी येते की आपल्या आयुष्यामध्ये जे टेन्शन, मानसिक टेन्शन, काहीही टेन्शन असलं तर ते आपण विसरावं याच्यासाठी सगळ्या एकत्र येत असतो. आणि अर्थात आम्ही सगळ्या मैत्रिणी जेव्हा एकत्र येतो तेव्हा हेच चाललेलं असतं. आमच्या गप्पा अशा भरपूर रंगलेल्या असतात, आम्हाला भानही नसतं टायमाचं. पण आज कार्यक्रम असल्यामुळे आम्ही आम्हाला भान ठेवावं लागलं की नाही, गप्पांमध्ये नाही रंगायचं, आपल्याला वेळेचं भान ठेवावं लागेल. कार्यक्रम तिकडे सुरू होऊन गेलेला असेल या याच्याने. आणि आलो आम्ही नंतर कार्यक्रमाच्या ठिकाणी. कार्यक्रम तर सुरू होऊन गेलेला होता. हे बघा, भरपूर असा हॉल भरलेला आहे, अगदी खूपच सगळ्या लेडीज जमलेल्या आहेत आणि सगळ्यांचेच डान्स आहेत. आ, इथे जेवढ्या पण लेडीज बसल्या एवढ्या सगळ्यांचे डान्स आहेत. जवळजवळ पन्नास साठच्या वर डान्स असतील असं मला तरी वाटतं, कारण काही कल्पना नाही. कारण आम्हाला जेव्हा त्यांचा कॉल आला तर तेव्हा म्हणे सव्वा दोनशे लेडीज झालेले म्हणे. तर मग म्हटलं ठीक आहे चालेल. आपला नंबर अगदी खूपच उशिरा होता, त्याच्यामुळे आम्ही फोटो वगैरे व्हिडिओ सगळं करत होतो आणि वेगवेगळे ग डान्स चालू होते, वेगवेगळे गाणे चालू होते. असं वाटत होतं ह्या डान्स करावा ह्या गाण्यांवर, इतके छान छान गाणे घेतलेले होते. आणि आमचं कानबाईचं गाणं होतं सगळ्यात शेवटी होतं, म्हणजे शेवटी म्हणजे बराच उशिरा होतं. आणि कानबाई वगैरे सजवली आणि सगळ्या मैत्रिणी म्हटलं अगं काय नुसतं बसून राहायचं, चला. सगळ्या जणी धमाल करत होत्या, सगळ्या नाचत होत्या. आपल्याला असा चान्स काही प्रत्येक वेळेस येत नाही म्हणून तर आम्हीसुद्धा घुमर गाणं सुरू झालं आणि सगळ्याच्या सगळ्या अगदी डान्स करायला उभे राहिलो. चला म्हटलं आपल्याला डान्स करायचाच आहे आणि आम्ही लागलो डान्स करायला. ते गाणं जसं जसं पुढे सरकत होतं तसं आमच्या एक एक स्टेप चालू झाल्या, अगदी मनाने चला आपण हे असं करू, आपण हे तसं करू. तर झालं घुमरचा डान्स सुरू झालं आणि आम्ही लागलो त्याच्यावर नाचायला. तर जवळजवळ सगळ्याच लेडीज अगदी मंत्रमुग्ध होऊन नाचत होत्या, घरातल्या सगळ्या गोष्टी विसरून. याच्याचसाठी मैत्रिणी एकत्र येतो आणि खरंच खूप मज्जा आली, धमाल आली. आणि भरपूर सगळ्यात जवळजवळ सगळ्याच गाण्यांवर आम्ही डान्स केला, एन्जॉय केला आणि बस कॉमेडी, मस्ती, धमाल हेच चाललं. आणि प्रत्येक गाण्यांवर डान्सवर टाळ्या होत होत्या. खरंच सगळ्याच्या सगळ्या लेडीज नाचल्या. असं नव्हतं की स्टेजवर ज्या नाचतायत त्याच नाचतील, तर त्याहीपेक्षा सगळ्या खाली जेवढ्याही होत्या तेवढ्या सगळ्या लेडीज नाचत होत्या. आणि त्याच्यानंतर आला आमचा परफॉर्मन्स आणि हा बघा, हा आमचा परफॉर्मन्स अगदी छानच झाला. आमची प्रॅक्टिस नव्हती, ह्या सगळ्या लेडीजची जवळजवळ एका महिन्यापासून प्रॅक्टिस चालू होती. आम्ही फक्त एक तास प्रॅक्टिस केली आणि त्याच्यानंतर डायरेक्ट स्टेजवर. खरंच सगळ्या मैत्रिणींची कमालच म्हणेल मी की सगळ्यांनी अगदी परफेक्ट स्टेप लक्षात ठेवल्या, अगदी छान असा डान्स झाला आणि सगळ्यांना जवळजवळ हा डान्स खूपच आवडला. आणि बऱ्याच जणांचे मेसेज कॉल आले की अरे वा, की तुमचा डान्स खूप छान झाला होता म्हणून. तर सगळ्या मैत्रिणींनी भरपूर असं एन्जॉय केलं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच डान्स वगैरे झाल्यानंतर फोटो सेशन, थोडेसे व्हिडिओ आणि नंतर अर्थातच मस्तपैकी जेवण.